वैराग मध्ये माशांचा धिंगाणा, स्वराज्यच्या धिंगाणा ऑफरला दर्दी खवय्यांची एकच गर्दी. वैराग जवळील तुळशीदास नगर येथे सुरू असलेल्या स्वराज्य हॉटेलमध्ये धिंगाणा ऑफर सुरू असून दर्दी असलेल्या मासे खवय्यांनी एकच गर्दी केली आहे. एक किलो खावा किंवा दहा किलो खावा या टॅग लाईन खाली माशांची अनलिमिटेड थाळी धिंगाणा घालत असून मासे प्रेमींसाठी आकर्षक ठरत आहे. तुळशीदास नगर येथील श्री संतनाथ सहकारी साखर कारखान्यासमोर तडवळे कॉर्नरला गेल्या पाच वर्षांपासून स्वराज्य हॉटेल सुरू आहे. त्यांची येरमाळा मच्छी ही खासियत असून अनेक खवय्यांच्या पसंतीसी उतरली आहे. मात्र गेल्या दोन महिन्यांपासून हॉटेलचे मालक समाधान अनुसे यांनी आपल्या ग्राहकांसाठी खास धिंगाणा ऑफर आणली आहे. यामध्ये येरमाळा मच्छी थाळी अडीचशे रुपयांमध्ये असून अनलिमिटेड आहे. सोबत ज्यांना भाकरी हवी त्यांना भाकरी आणि ज्यांना रोटी हवी त्यांना रोटी दिली जाते. तर अनलिमिटेड दम मच्छी थाळी दोनशे नव्याण्णव रुपये मध्ये असून तिला देखील एक किलो खावा किंवा दहा किलो खावा ही धिंगाणा ऑफर सुरू आहे. माशांची स्पेशालिटी असलेल्या स्वराज्य हॉटेलमध्ये दररोज सुमारे तीनशे ते साडेतीनशे किलो मासे लागतात. त्यासाठी स्वतः मालक समाधान अनुसे किचनमध्ये कार्यरत असून जातीने चव, दर्जा, स्वच्छता आणि अमर्याद क्वांटिटीसाठी विशेष लक्ष देत आहेत. केवळ मासे देऊनच थांबलेले नाहीत, तर त्यांनी चिकन प्रेमींसाठी सुमारे अडीचशे रुपयांमध्ये अनलिमिटेड चिकन थाळी सुरू केली असून त्यामध्ये देखील ज्यांना भाकरी हवी त्यांना भाकरी आणि ज्यांना रोटी हवी त्यांना रोटी दिली जात आहे. अस्सल मांसाहारी बनवणाऱ्या स्वराज्य हॉटेलने शाकाहारी जेवणावर देखील आपली विशेषता आणि पकड कायम ठेवली आहे. त्यामुळेच ग्राहकांचा प्रतिसाद वाढू लागला आहे. किचनमध्ये सध्या पंधरा जणांचा स्टाफ अविरतपणे ग्राहकांची सेवा पुरवण्यामध्ये मग्न असून सध्याची जागा त्यांना अपुरी पडू लागली आहे. शुद्ध तेल, माफक मसाले आणि सिक्रेट रेसिपी वापरून तयार केले जाणारे मासे दिसण्यास जितके आकर्षक आहेत तितकेच चवीला देखील सुंदर आहेत. मग काय, या आकर्षक दिसणाऱ्या माशांची आणि चिकनची चव चाखायची असेल तर यावं लागणार तुम्हाला स्वराज्य हॉटेललाच.
नमस्कार, मी तो मी हॉटेल स्वराजचा सर्वे सर्वा तर आपल्यासाठी घेऊन येत आहे हॉटेल स्वराज स्पेशल येरमाळा मच्छी. एक किलो खावा किंवा दहा किलो खावा, फक्त आणि फक्त दोनशे पन्नास मध्ये. तो आपल्याला ते दोनशे पन्नास मध्ये मच्छी फ्राय, इंद्रायणी राईस, सूप, रस्सा, अनलिमिटेड ह्या प्रत्येक गोष्ट अनलिमिटेड राहील. तसेच आपल्याकडे चिकन पण अनलिमिटेड आहे. दोनशे पन्नास मध्ये चिकन थाळी, त्याच्यामध्ये तुम्हाला फ्राय अनलिमिटेड राहील, रस्सा, सूप, इंद्रायणी राईस अनलिमिटेड राहील, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, रोटी. तसेच आपल्या हॉटेलमध्ये दम मच्छी अनलिमिटेड आहे. एकशे एक किलो खावा किंवा दहा किलो खावा, फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव मध्ये. त्यामध्ये तुम्हाला भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, इंद्रायणी राईस आणि रोटी. तसेच मच्छी करी पण अवेलेबल अवेलेबल आहे. दोनशे एक एक किलो खावा किंवा दहा किलो खावा, दोनशे नव्याण्णव मध्ये मच्छी करी. त्यामध्ये तुम्हाला इंद्रायणी राईस, सूप, रोटी आणि ज्वारी बाजरीची भाकरी भेटेल. तसेच आपला पत्ता आहे हॉटेल स्वराज, तुळशीदास नगर, माढा रोड, वैराग. मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस सहासष्ट साठ एकसष्ट. नमस्कार, कुठून आले? बर बर तर आपल्या जेवणाची क्वालिटी, क्वांटिटी कशी वाटली तुम्हाला? एक किलो खावा किंवा दहा किलो, फक्त आणि फक्त दोनशे पन्नास मध्ये हॉटेल स्वराज, धिंगाणा फक्त
कसं वाटतंय जेवण?
हो.
कसं हो?
स्वराज हॉटेल धिंगाणा ऑफर, एक किलो खावा किंवा दहा किलो खावा, फक्त आणि फक्त. कुठून आले? मालवंडी. मालवंडी. मालवंडीचे सरपंच हे आज आपल्या हॉटेल स्वराजला खास जेवायला आलेले आहेत. तर त्यांना आपली क्वालिटी आणि क्वांटिटी विचारा.
एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वांटिटी. बार्शी तालुक्यात कुठंच असे ऑफर नाही. अं, एक किलो खवा खावा किंवा दहा किलो खावा, ते पण अडीचशेमध्ये.
किलो खावा किंवा
आणि मी काय अं, भरपूर सारखं येतो इथं.
श्रीकांत गणपती गायकवाड. आम्हाला मोबाईलवरून कळालं, नांदेड जिल्ह्याचे राहणारे हाव. मोबाईलवर आम्हाला कळाल्यामुळे इथपर्यंत आलो. जेवण बी चांगलं आहे, मटण माशी बी मच्छी बी चांगले खायला मिळाली आहे. हे एवढं जेवण कुठेच भेटणार
तुम्ही इतकं खाल्लंय कधी?
कधीच नाही, कधीच इतकं कधीच मटण चिकन बी खाल्लं नाही आणि मासा बी खाल्लं नाही. हे पहिली बार आहे,
तुम्हाला कसं वाटलं? चव, क्वालिटी, क्वांटिटी?
पहिली बार आहे. क्वालिटी क्वालिटी बी भारी आहे इथं आणि मन भरून खाय भेटते.